नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर सकाळी सकाळी माझं सगळं आवरलं आहे, स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि आता मला कपडे धुवायचे. तर म्हटलं ब्लॉग स्टार्ट करू. आज मी ब्लॉग स्टार्ट करायचा विसरूनच गेले होते, तर म्हटलं चला आज ब्लॉग स्टार्ट करू. मग मी वरती आलेच होते टेरेसवरती चक्करला, तर चला म्हटलं तुम्हाला वरचं वातावरण पण दाखवू. मस्त आज हे बघा किती कडक कडक ऊन पडलंय, सूर्यदेव उगवले आणि वातावरण बघ कसं झालंय. आणि काल जो पाऊस झाला होता ना, त्याचं पाणी अजून पण नाही जिरलं. हे बघा तसंच पाणी अजून सगळीकडे पाणी पाणी. बघा लगेच पाऊस येईल आता दुपारून. आज मस्त एवढं कडक ऊन पडलं इथं. चला कपडे धुवायचे बाकी, कपडे धुवून घेते आधी. पप्पाची दाढ दुखू राहिली तर पप्पा चालले दवाखान्यात. संतोष आणि पप्पा दोघं पण चालले येवल्याला. Bye bye. झालं जेवण?
झालं झालं.
काय पाहू राहिल्या?
जेवण बिवण झालं.
नानीला पाहू राहिला काय?
कोणी म्हणजे नाणी कोणी?
नानी नाही, ती साडी घातलेली बाई आहे कोणीतरी.
हा का? लय हात करू करू बोल राहिली म्हणून म्हणलं कोणी बुवा.
काय माहिती कोणी.
मला वाटलं नानी.
चला आता जेवण वगैरे झालं, आता भांडी घासायची बाकी अजून.
वरण शेंगा.
दाढ लई सुजली पप्पाची, ते गोळ्यांच्या याने सुजली वाटतं.
लय सुजली. पावर गळ्याच्या पावर.
काल पण गेले होते, काल त्या गोळ्या घेतल्या ना त्याच्यामुळं.
काढू का सीताफळ?
त्यांची दाढ दुखतच राहते, ती दुखायला लागली ते.
अ पोरी, सीताफळ काढू?
काढा ना. चला मम्मीचं सीताफळ तोडायचं प्लॅन झाला, सीताफळ तोडायचंय. पप्पांची दाढ आहे आणि दुखतच राहते, ती खूप सुजली. काल गेले होते दवाखान्यामध्ये पण काही फरक नाही पडला.
3 दिवसापासून जाते, 3 दिवसापासून.
<laughs> 3 दिवसापासून दवाखान्यात जाते, काल पण जाऊन आले आणि आज परत चालले, कारण की आज जास्त सुजले तोंड असं झालंय त्याच्यामुळं. आणि आम्ही आलो ही सीताफळ पडायला.
जास्त
बघा ही सीताफळ आहे. पप्पा मम्मी इथं मस्त मूवी बघताय, हिंदी मूवी I think. Mummy बनवता इथं तूप. मिक्सरमधून बारीक केलं का? इतक्यात होईल ते आता.
हं?
हां, टाईम नाही लागणार. मिक्सरमधून काढलं का लवकर होतं, त्यासाठी मग मम्मीने मिक्सरमधून आधी लोणी तयार करून घेतलं, मग ते कढईत टाकलं.
ते ती
मम्मी चाललंय गाईंना गवत आणायला. पप्पाला घेऊन चाललंय काय जोडी? काळू काय करतो रे, बसला का?
झालं का तो मारायचं फक्त.
हे बघा हे चालले दोघं जण. मका पण आणायची गाईंसाठी आणि गवत पण. काय हो कोयता राहिला का? गवत कापायला कोयता. चला मी घेते शेणकूर करून.
तुम्ही बाजीला तुम्ही तुम्ही
हे गवत आणताय तोपर्यंत परत पिक्चर लागन. जाहिरात आली त्याच्यामुळे सगळे बाहेर आले.
हे बघा, मस्त माझा पण शेणकूट झालाय आणि मम्मीने त्यांनी पण गवत आणलंय. हे बघा, आणि आणताय, थोडंसं बाकी राहिलं होतं ते. सकाळी सकाळी मस्त ऊन पडलं, परत 12-1 वाजता मस्त पाऊस आला किती मोठा. आणि आता बघा वातावरण कसं झालंय, असं वाटतंय आत्ता पण पाऊस येईल. सगळीकडं पावसाचं वातावरण आहे. सकाळी सकाळी असं कडक ऊन पडताना असं वाटतं पाऊसच येणार नाही, आणि नंतर पाऊस यायला सुरुवात होती मग. हे बघा, तुम्हाला त्या दिवशी रात्री दाखवले होते, आज परत दाखवते वैजयंती मालाची मणी. हे बघा, हा मणी, हा वाला मस्त आहे ना, खूप आले.
सायली नाही, उद्या येणार आहे.
काय अ हा
शायली उद्या येणार आहे.
हा मणिक पण
हा.
मम्मीच्या मम्मी ना त्या मला सायली नाही म्हणत, शायली किंवा शैली म्हणते. <laughs> त्यांना सायली बोलता येत नाही, तर ते मला शैली बोलते, त्यांचं स्पेशल नाव आहे.
मग शायलीने तुला बोलवेल शायलीने.
मग येते म्हणे का
मग पाहिजे.
शैला, शायली <laughs>
शायलीची आजी येणार आहे. उद्या.
उद्या. हे बघा किती मस्त वातावरण झालंय आज, सनसेट छान वाटतंय ना. संतोषचं हे झाड कोणतरी उपटून टाकलं रे देवा. मस्त खड्डं खोदतंय आणि संतोषला हे झाड लावायचंय. जास्वंदीचं आहे ना व्हाईट, व्हाईट जास्वंदी त्या दिवशी आम्ही आणली होती, लासलगावला गेलो होतो, 15 दिवस झाले असेल ना.
की 8 दिवस झाले, 8 दिवस झाले वाटतं.
काय माहिती.
हां, तेव्हा गेलो तेव्हा आणलं होतं ना, ते इथं लावायचं. मला वाटलं सोनू चाफ्याचं झाड इथं लावायला पाहिजे होतं.
कुठं?
इथं त्याचे फुलांचा वास लय मस्त येतो ना, मस्त घरात छान छान वास आला असता.
का मग? इकडं वास येईनच ना. हा?
या मुळ्या मोकळ्या केल्यावर मुळ्या लवकर फुटतात ना.
हा, म्हणजे माती ते एवढी चांगली नाही राहत ना.
ही मग चांगली राहत का?
मग ते काय ते नर्सरीमध्ये हे टाकेल खत, खात टाकून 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 परत हे होऊन जाते.
हे असेल ना त्याच्यात ते काय कोकोपीठ, कोकोपीठ नाही राहत का?
काय? कोकोपुरीच्यात नाही राहत, मातीत राहते परत.
तर ही माती अगोदर मोकळी करून घ्यायची, त्याच्यामुळे मग झाड चांगलं येत, लवकर रोपतं. झाड पण लावून झालंय, पाणी पण टाकलंय, पाणी जिरून गेलं खाली. जेवण झालं आणि चक्कर मारायचं काम चालू आहे यांचं इथं. हे बघा संतोष इथं चक्कर मारताय खाली. हाय, झाले का चक्कर मारून?
हॅलो. दिसत नाही.
इकडे येऊन बघा ना.
लाईट आहे.
झाले चक्कर मारून? मग किती बाकी?
नाही माहित.
ठीक आहे मग मारा.